शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे भूमीने सगळी कारस्थानं रागिणीची पाहिलेली असतात आणि आता भूमीला समजतं की रागिणीचं हे सत्य आत्ता जर का मी आकाशसमोर आणलं तर मात्र आकाशला विश्वास बसणार नाही. आणि ॲक्च्युली भूमीला सगळं मागचं आठवलेलं असतं जे रागिणीने तिच्यासोबत केलेलं असतं. मग मात्र भूमीला आठवण येते की या सगळ्यामध्ये आकाशला जर का आपल्यावरती विश्वास बसवायचा असेल तर आपल्याला एकच गोष्ट करायला लागेल आणि ती म्हणजे या सगळ्यामध्ये आपल्याला आधी पुरावे गोळा करायला पाहिजेत. मग भूमी पुन्हा एकदा ऑफिसमधल्या कदमांना फोन करते. कदमांना फोन केल्यावरती भूमीच्या लक्षामध्ये एक गोष्ट येते की कदमांकडे बरेचसे पुरावे असे आहेत जे आपण आकाशला दाखवू शकतो. मग भूमी आता डोक्याने खेळायचा प्रयत्न करते. म्हणजे या सगळ्यामध्ये भूमी आता खूप मोठा एक गेम करायचा प्रयत्न करते. आकाशसमोर स्वतः सत्य न आणता ती आता रागिणीची सगळी कारस्थानं पहिल्यापासून आठवत आठवत ती सगळी कारस्थानं आता मात्र रागिणीच्याच तोंडून वदवून घेत आकाशच्या समोर आणणार असते. सगळ्यात पहिले कदमांना भेट घेतल्यावरती भूमीने त्यानंतर पुन्हा एकदा डी इन्स्पेक्टरची भेट घेतलेली असते. सी I D इन्स्पेक्टरची भेट घेतल्यावरती मग मात्र आता इकडे कदमांना आता फोन करत आणि सी I डीकडून असे काही पुरावे घेत भूमी विचार करते की आत्ता आत्याच्या रूममध्ये मला मोबाईल फिट करून ठेवायला पाहिजे. म्हणजे या सगळ्यामध्ये आत्याला कोण कोण मदत करतंय, काय काय मदत करतंय हे सगळं सत्य मला सांगता येईल किंवा मला आकाशसमोर मांडता येईल. मग भूमी आपला मोबाईल रागिणीच्या रूममध्ये आता ठेवते आणि नेमकी भूमी रागिणीच्या मोबाईल रूममध्ये ठेवते आणि त्यानंतर मग मात्र सगळ्यात पहिले पौर्णिमा तिकडे येते. रागिणीच्या रूममध्ये मोबाईल ठेवून भूमी आता त्याचं सगळं फुटेज आपल्या मोबाईलवरती पाहत असते. त्याच वेळेला तिकडे आता पौर्णिमा येते. पौर्णिमा आल्यावरती आता भूमी म्हणते, तू आणि इकडे? यावरती पौर्णिमा म्हणते, काही नाही अगं, तू या रूममध्ये काय करतेस? म्हणजे या सगळ्यामध्ये तुला खूप त्रास होतोय ना, तुझ्या आता आरामाची गरज आहे, म्हणून मला आईने तुझ्यावरती लक्ष ठेवायला सांगितलंय. आता भूमी म्हणते, लक्ष ठेवायला सांगितलंय? मी काही लहान आहे का? माझी काळजी घ्यायला मी समर्थ आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, तसं नाही ग, म्हणजे तुला काय हवं नको हे पाहायला सांगितलंय. यावरती मग भूमी सांगते, मला हवं नको ते पाहता पाहता माझ्यावरती तू काही पाळत ठेवायला लागलीस का? यावरती पौर्णिमा म्हणते, नाही. आता मात्र भूमी तिकडून निघून जाते. पौर्णिमा विचार करते की ही नक्कीच कोणत्या तरी कामासाठी रूममध्ये आली होती, नक्की हिच्या मनात काय आहे हे मला सत्य जाणून घेतलं पाहिजे. असं म्हणत पौर्णिमा इकडे तिकडे उचकाउचक करायला लागते, पण तिला काही भूमीने ठेवलेला मोबाईल मिळत नसतो. तोपर्यंत भूमी आता मोबाईलवरती आपल्या पौर्णिमाचं सुद्धा लाईव्ह हे सगळं पाहत असते आणि ती विचार करते, काही नाही, या सगळ्यामध्ये नक्कीच पौर्णिमा ही रागिणी आत्यांची मदत करते आहे, कारण पहिल्यापासून पौर्णिमाला माझा रागच आहे, पहिल्यापासून या प्रॉपर्टीवरती पौर्णिमाचा डोळाच आहे.
त्यामुळे पौर्णिमा एक कल्प्रिट होऊ शकते. आता भूमी एक एक करत रागिणीला मदत करणाऱ्या सगळ्या लोकांची आता नावं ही आपल्याकडे हे करून घेत असते. त्यानंतर मग मात्र भूमी विचार करते की रघुकाकांनी सांगितलं होतं की हा अपघात करताना रागिणीने हे सगळं सत्य हे सगळं हे रागिणीने केलेलं आहे पैशासाठी. मग ते मृत्यूपत्र, जे मृत्यूपत्र आपल्याला या आधी रघुकाकांनी दिलं होतं त्या मृत्यूपत्राचं काय झालं हे सुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये जाणून घ्यायला पाहिजे. ते मृत्यूपत्र कुठे गेलं, काय गेलं, हे सगळं सत्य आता जाणून घेण्यासाठी भूमी पुन्हा एकदा रघुकाकांच्या रूममध्ये येते. रघुकाकांची जी जुनी रूम असते त्या रूममध्ये रघुकाकांच्या इथले मृत्यूपत्र भूमीला दिसतात. मृत्यूपत्र दिसल्यावरती मग मात्र भूमी विचार करते की आता हे मृत्यूपत्र आकाशपर्यंत पोहोचवलं तर आणि तरच रागिणी आत्याची कारस्थानं समोर येऊ शकतात. बरं इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये जर का रागिणी आत्याला हे सगळं म्हणजे रागिणी आत्या मी हे सगळं करणार हे ऑलरेडी बाबांना म्हणजे आकाश आकाशच्या वडील जनार्दन महाजन यांना समजलेलं असतं. आणि मग जनार्दन महाजन यांना हे समजल्यामुळे त्यांनी जी डायरी लिहून ठेवलेली असते ती डायरीसुद्धा आता रघुकाकांकडे असते. मरता मरता रघुकाकांनी हे सुद्धा सत्य भूमीला सांगितलेलं असतं. मग भूमी ताबडतोब त्या वकिलांना कॉल करते ज्या वकिलांनी हे मृत्यूपत्र बनवलंय आणि ज्या वेळेला आकाशच्या वडिलांचा अपघात झाला होता त्या अपघाताच्या वेळेला त्यांनी धावत पळत मध्ये दोन दिवस जेव्हा ते शुद्धीवरती आले होते तेव्हा ज्या वकिलांची भेट घेतली आणि ते मृत्यूपत्र बनवलं होतं त्या वकिलांची भूमी फोन लावते. फोन लावल्यावरती तिने आता इकडे इकडे प्रशांतला सांगितलेलं असतं की या या वकिलांकडे मी तुला पाठवते आहे, त्या वकिलांकडे तू जा आणि ज्या काही अपडेट्स आहेत त्या सगळ्या अपडेट्स त्यांच्याकडून तू घे. असं म्हटल्यावरती प्रशांत म्हणतो, ताई तुला सगळं जुनं आठवलंय ना, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय की तुला जर का जुन्या सगळ्या गोष्टी आठवत असतील तर याच्यामध्ये तू आत्ताच्या आत्ता मला येऊन भेट, मी तुला असे काही पुरावे देईन की त्यावेळेला तू गोळा केले होतेस. मग मात्र आता भूमीला आठवतं की या वेळेला जर मी आकाशला काही न सांगता पुढचं केलं आणि पुन्हा माझा जीव धोक्यात आला तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. काय करू काय करू असा विचार करत आता भूमी आकाशला नोट लिहून ठेवते आणि मी प्रशांतला भेटायला चालली आहे असं सांगते. भूमी प्रशांतला भेटायला चालले असं सांगत असताना ती निघून गेल्यावरती राजा काका येतात आणि बरं झालं आपली भूमी बरी झाली असं म्हणत रागिणीशी आता मात्र चहा कॉफी शेअर करत असतात. त्यावरती रागिणी म्हणते, अहो हो भूमी बरी झाली, पण आल्यापासून भूमीच्या वागण्यामध्ये मला खूप मोठा बदल जाणवतोय. राजा काका म्हणतात, बदल? कसला बदल? मला तर भूमी खूप बिचारी वाटती आहे, तिला काही गोष्टी आठवत नाहीयेत, कोणी हल्ला केला ते आठवत नाहीये. यावरती रागिणी म्हणते, नाही नाही, मला असं वाटते की या सगळ्यामध्ये ती काहीतरी गोष्टी आपल्यापासून लपवती आहे. यावरती राजा काका म्हणतात, लपवते?
मला तर असं काही वाटत नाही की ती आपल्यापासून गोष्टी लपवते आहे म्हणून. रागिणी म्हणते, तुम्हाला नसेल वाटत ना तरी मला ही गोष्ट प्रकर्षाने जाणवते. यावरती राजा काका म्हणतात, नाही ग, तू उगाचच काहीतरी विचार करतेस. असं म्हणत आता मात्र इकडे लगेचच पौर्णिमा फोन करते आणि आता ती इकडे रागिणीला सांगण्याचा प्रयत्न करते की या सगळ्यामध्ये भूमिताईने काहीतरी गडबड करून ठेवलेली आहे, तुमच्या रूममध्ये ती आली होती. आता मात्र इकडे रागिणी गडबडते, रागिणी गडबडते आणि ताबडतोब आपल्या रूमच्या दिशेने येते आणि पौर्णिमाला सुद्धा आपल्या रूमच्या दिशेने बोलवते आणि काय झालं या सगळ्यामध्ये तिला विचारण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत इकडे आता प्रशांतने सगळी अपडेट्स घेत भूमीला कॉल केलेला असतो. भूमीला कॉल करून प्रशांत म्हणतो, मी त्या वकिलांना भेटलोय, वकिलांनी मला बरंचसं काही सांगितलेलं आहे. त्या वकिलांनी सगळं जे सत्य सांगितलंय ना त्यानुसार एकंदर सार असा आहे की ज्या वेळेला आकाशच्या बाबांना शुद्ध आली होती तेव्हा त्यांना कळलं होतं की रागिणी त्यांचा त्यांचा खून करणार आहे आणि त्या आकाशला सुद्धा प्रॉपर्टी मिळवून देणार नाही. आणि त्यासाठी त्यांनी घेतलेला निर्णय हा होता की त्यांनी असं मृत्यूपत्र बनवलं होतं की सगळी प्रॉपर्टी आकाशच्या बायकोच्या नावावरती होईल किंवा आकाशची मानसिक स्थिती ठीक असेल तर आणि तरच फक्त त्याच्या नावावरती होईल, म्हणून रागिणीला या सगळ्यातून त्यांनी बेदखल केलं होतं. आता भूमी आकाशला भेटते आणि ते पुरावे म्हणजे आता भूमी प्रशांतला भेटते आणि ते पुरावे त्याच्याकडून काढून घेते. आता एक एक करत भूमीकडे बरेचसे पुरावे झालेले असतात आणि त्याच वेळेला रागिणीच्या रूममध्ये असलेलं ते फुटेज पण तिच्यासमोर येतं. रागिणी पौर्णिमाला सांगत असते की हे बघ, ही भूमी जरा जास्तच उडायला लागलेली आहे, मला असं वाटतंय की ह्या भूमीला वटणीवरती आणायचं असेल तर आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे. असं म्हणत मग मात्र आता इकडे भूमीला हे सगळं फुटेज सापडतं. आकाशला हे दाखवण्यासाठी पुरेसं असतं. भूमी आता प्रशांतला म्हणते, काहीही करून आकाशपर्यंत हे सगळं पोहोचवायला पाहिजे आणि हे सगळं आकाशपर्यंत पोहोचल्यावरती मग आकाश जो निर्णय घेईल तो निर्णय मला मान्य असेल. त्यातच आता आकाश इकडे रागारागामध्ये येतो आणि आता रागिणी आत्याकडे पाहायला लागतो. रागिणी म्हणते, आकाश काय झालं? यावरती आता मात्र राजा काकांना पण ते फुटेज भूमीने पाठवलेलं असतं. भूमीने सगळे फुटेज राजा काका, आकाश या सगळ्यांकडे पाठवल्यामुळे राजा काका आणि आकाश सगळ्यांनाच खूप मोठा धक्काच बसलेला असतो. म्हणजे आता या सगळ्यामध्ये भूमीने काय पाठवलंय हे रागिणीला माहीत नसलं तरी आकाश ते पाहतो आणि आत्या तू का बरं असं वागलीस, या सगळ्यामध्ये आमच्यासोबत तू का खेळ केलास? आत्याचे सगळे पुरावे आलेले असतात आणि त्यातच आता तांडेलच्या बायकोची सुद्धा एंट्री होते. तांडेलची बायको सुद्धा रागिणीची सगळी कारस्थानं समोर आणते. तांडेलची बायको सांगायला लागते, या रागिणीने माझ्या नवऱ्याला मारलं, कारण या रागिणीला खूप मोठं काहीतरी कारस्थान तिच्याविरुद्ध माझा नवरा जे माहिती होता बोट ब्लास्ट ते सांगणार होता, म्हणून हिचे महिने माझ्या नवऱ्याला मारलं आणि माझ्या एका लोकांनी व्हिडिओ काढलाय, हाच तो व्हिडिओ, असं म्हणत तांडेलची बायको सगळं सत्य सांगते.
एक एक करत सगळे पुरावे रागिणीच्या विरोधात आलेले असतात. भूमीने गनिमी कावा करत आकाश समोर सगळे पुरावे आणलेले आहेत आणि आकाशला सत्याचा उलगडा केलाय. हे सगळं सत्य समोर आल्यावरती आकाश आता पुढे काय निर्णय घेणार आणि यापुढे आता रागिणीची रवानगी जेलमध्ये कशी होणार, त्यानंतर भूमीचं राज्य कसं येणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.